हाय नमस्कार. तर आज आम्ही चाललोय तुळजापूर येरमाळा करायला. आज येरमाळ्याच्या डोंगरावर इडा कुटायला निघालोय आम्ही. तर जरा सी एन जी भरण्यासाठी ते थांबलोय पेट्रोल पंपावर. सी एन जी भरला की लगे निघायचं. इथं उजनीला आलोय बासुंदी खायला.
आमच्या बाबा विशाल झोपला. हा, हे तुझा एरिया, हे तुझा एरिया. माझे संत बासुंदी खाते.
हे उजनीची स्पेशल बासुंदी. या सगळ्यांनी बासुंदी खायला.
तुझी मम्मी लय छान आहे कॅमेरामॅन, आपल्या येत नाही कॅमेरा धरायला. तर ती बघ लाचर, लाचर बघ लाचर. त्याला रात्री भाजून तांदूळ के- तांदूळ भाजले होते, तांदूळ भाजले पंधरा दिवस. नात आहे.
हे आमचं बाटूक बघा, बासुंदी खायला ये म्हणलं माय.
अरे ते गड्डा आहे का पवनच्या तिथं कॉलेजच्या मागे गड्डा आहे का? तो ती गड्डा पुण्यातून येतो. मी तिथं राहतो का, तिथं बनले तो ती गड्डा.
आलो आज आम्ही तुळजापूर दर्शनाला. आज मंगळवार असून इथं खूप गर्दी आहे. हे बघा, हे आमचं बाटूक खांद्यावर बसून कसं उड्या मारले बघा. पेढे विकायचं आईचा प्रसाद.
काय म्हणलं? कसं बसलं ग माझं कलाकंद, कलाकंद, ए माझ्या कलाकंदा कसा आहे ग माझे कलाकंद? हो ग माझे, ए माझं कलाकंद. हा घेऊ घेऊ जाताना.
यायला ग चल.
हे मोहन कॅमेरा दे बदलू.
आम्ही आलो फायनली, आम्ही आलो आज देवीच्या मुख्य द्वारला.
पुन्हा आल्यावर, पुन्हा आल्यावर.
सगळेजण इथं परडीवाल्या सगळ्या बाया बसल्या तिथं. परडी भरायची असेल कुणाला तर इथं परडी भरून घ्यायचं.
हे बघा इथं सर्व भाविकांची गर्दी आहे. काय ग ते त्याच्यावर पाय देत नसते होय. लय गर्दी दिसायली की का?
कल्लुळाला जायचंय का?
चला
का गायमुखाला जायचंय?
गायमुख. आता आम्ही निघालोय गाईमुखाकड. कलुळाकड खूप गर्दी आहे म्हणून आम्ही निघालोय गायमुखाकडे आता.
कपडे काढून
चला चल चल.
चला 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 बोले.
इथं चिंतामणी मंदिर आहे, इच्छापूर्ती मंदिर आहे. इथं दगड आहे, इथं दगडावर पैसे ठेवायचे. तर
करायचे का तुला?
इच्छापूर्ती होते इथं. हे दगड आपल्याला बुजवी बुडू देते तेव्हा आपलं सक्सेस होतं, हे असं इथं मान्यता आहे. आज लय गर्दी आहे इथं. तुळजा श्री दत्तात्रयांचा पाळणा आहे आणि इथं हे ज्योत लावलेली आहे. इथं परड्या भरतात हे बघा, हे आमचे दोन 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 मेंबर घेऊन चालले आमचे मालक.
हो ग माय. काकू थोडा इकडे वागे जरा. हो फॅमिली आहे, जाऊ द्या माणसं संघ, माणसं संघ माणूस जाऊ देत नव्हते.
काय झालं?
काय नाही, चल. अरे तू पाया पड. ए भाऊ थांब ना.
लईच गर्दी होती बाबा. आता दमाना चालू आता बाहेर. खूपच गर्दी आज लगन सराईमुळे. सगळे नवरी नवरदेव आता आले होते दर्शनासाठी.
तो तो भैया कसं करायचं? ए भैया.